नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज तारीख आहे 4 जानेवारी.
आता आपण निघालोय तुळजापूरला.
तुळजापूर.
तुळजापूरला आधी जाणार आणि मग पंढरपूरला. तुळजापूर आता इथून किती किलोमीटरवर आहे? 45. ओके.
सकाळी 8:30 वाजता आम्ही लॉजवरून निघालो. त्यानंतर इथल्याच एका हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर निघालो देवी आईच्या दर्शनाला, म्हणजेच तुळजापूरला. देवदर्शनासाठी कालच आम्ही अक्कलकोट आणि गाणगापूरला जाऊन आलो. त्याचा पार्ट 1 मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तुम्ही तो बघितलाच असेल, नसेल बघितला तर पार्ट 1 नक्की बघा. आलो आता आम्ही मंदिरासमोर. चला इथून आता आत जायचं आहे आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. आम्ही मंदिराकडे जायला निघालो, पण जाता जाता आम्हाला ओटी भरण पण घ्यायचं होतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आईची ओटी भरणं म्हणजे चांगलाच योग आला होता.
हां,
साधं 50 येते, 100चं येते. हे जोडो, खारीक, सुपारी, तांदूळ सगळं येत पूर्ण ओटी.
हे कितीला? हां हां, हे घेऊया ना मग, ह्याच्यात आहे ना सगळं.
हे 100, हे 200. ठीक आहे.
यामध्ये साडी पण आहे. इथूनच आम्ही देवी आईसाठी ओटी घेतली. इथे आम्ही खण, नारळ, साडी, प्रसाद, फुलं आणि पूजेचं इतर साहित्य असं सर्व काही घेतलं असते ना, म्हणून हे सर्व काही आपण करतो.
आपली श्रद्धा
पण आत गेल्यावर ना आपल्याला वेगळंच बघायला मिळतं. देवी आईसाठी जे पण काही आपण श्रद्धेने मनापासून घेतो ना, ते सर्व तिथे आईच्या पायालाही न लावता असंच बाजूला टाकून देतात. जाऊ दे, त्यांचं नेहमीचंच काम आहे ना, म्हणून असेल.
एवढ्या नको आहे आम्हाला, एकच द्या. त्याच्यात मग मिक्स करूया ना.
मंदिराच्या महाद्वारच्या आत प्रवेश केल्यावर इथे भरपूर पायऱ्या आहेत, आपल्याला खाली उतरावं लागतं. त्यानंतर आम्ही चाललोय आता गाभाऱ्याकडे.
गाभाऱ्यात जाण्याआधी गणपती बाप्पाचं इथे एक छोटंसं मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती.
याच्याच बाजूला जे द्वार आहे ना, तिथून आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. हे आता आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे आहोत. काळ्या दगडामध्ये पुरातन खूप सुंदर असं हे मंदिर आहे. इथे खूप मोठे मोठे हॉल आहेत जिथे दर्शनासाठी रांगा लागतात. आज खूप काही गर्दी नाही आहे, त्यामुळे अर्ध्या पाऊण तासातच दर्शन झालं आम्हाला. रांग पुढे सरकण्यासाठी खूपच घाई करत होते. दर्शन घेऊन बाहेर आलो आम्ही. तुम्हालाही अगदी ओझरतं दर्शन झालं असेल, पण तुळजाभवानी देवी आईच्या दर्शनाने मन खूप प्रसन्न झालं. आम्हा सर्वांचा हाच अनुभव होता. या चमत्कारी गोट्यावर हात ठेवून मनातली इच्छा सांगितली आणि जर ती इच्छा पूर्ण होणार असेल तर ओटा उजव्या बाजूला सरकतो आणि अपुरी राहणार असेल तर डाव्या बाजूला सरकतो असं मानतात. बरेच जण करत होते या इथे.
त्यानंतर इथून हळदीचं कुंकू, प्रसाद असं काही घेतलं आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो.
समृद्धी हॉटेल आहे, तिथे आम्ही जेवण करणार आहे आता. आता वाजले दुपारचे 12:30 आणि जेवण झाल्यावर मग आम्ही जाणार आहे पंढरपूरला.
जेवण झाल्यावर इथे फ्रेश झालो, वेळ होता आमच्याकडे. पुढचा प्रवास तसा लांबचा आहे. आता इथून ना परत सोलापूरला जावं लागणार आणि सोलापूरहून पंढरपूरला जायला दुसऱ्या डायरेक्शनला 80 किलोमीटरचा प्रवास आहे. सकाळी हॉटेलमधून आम्ही चेकआउट करूनच निघालो आहे. रात्री 10ची ट्रेन आहे आमची मुंबईला जाण्यासाठी, त्यामुळे आम्हाला पुन्हा लॉजवर जायला लागणार नाही. पण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की जायच्या आधी जर फ्रेश व्हायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तर हे आहे महाराष्ट्राचं आद्य आणि पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपूर. इथे ना कालपर्यंत खूप गर्दी होती, म्हणजे 8 ते 9 तास दर्शनासाठी रांगेत उभं राहावं लागत होतं. पण आज खूप कमी गर्दी होती, त्यामुळे तासाभरातच दर्शन होईल असं आम्हाला सांगण्यात आलं. हे आहे मंदिराचं पूर्वद्वार, श्री संत नामदेव महाद्वार. या दरवाजाच्या पहिल्या पायरीला नामदेव पायरी म्हणून ओळखतात. त्यानंतर आम्ही रांगेत उभं राहिलो आणि खरंच एका तासाभरातच आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं. पण रांगेत उभं राहताना सुरुवातीलाच आपला मोबाईल, कॅमेरा वगैरे इथे जमा करावा लागतो आणि शेवटी दर्शनच महत्त्वाचं आहे. हा मंदिराचा कळस आहे आणि हे आहे पश्चिम द्वार. इथल्या कळस दर्शनाचं पण खूप महत्त्व आहे. मंदिरातून विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन बाहेर आल्यावर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, अगदी विठ्ठलाच्या पायाशी डोकं ठेवून दर्शन घ्यायला मिळालं. आणि इथली आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे इथे आत खूप छान व्यवस्था होती. आरामात दर्शन घ्यायला देत होते, कुणीही घाई करत नव्हते. पुढे सरकायला सांगत होते, पण भाविकांना ढकलणे वगैरे असे प्रकार नव्हते. आता इथल्याच या हॉटेलमध्ये आम्ही मस्त कडक असा चहा घेतला. सोहमला चहा नाही आवडत, त्याचं इथे स्नॅप घेणं वगैरे चालू आहे स्नॅपचॅटवर. आणि आता विठ्ठल मंदिराच्या अगदी समोरच ही चंद्रभागा नदी आहे. नदीच्या अगदी काठावरच भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. आम्ही आता तिथे चाललोय दर्शनाला.
काका, बोटीत जाता काय इस्कॉन मंदिरला? इस्कॉनचं मंदिर आहे.
अच्छा, ते
खाली पाण्यामध्ये दोन मंदिर आहेत, नारद मुनी, विष्णुपद, जनाबाद संसार.
यांचंच ते हरे राम हरे कृष्ण.
विष्णुपद मंदिर पाण्यामध्ये आहे ना?
हो. नाही, आम्हाला
वरती जनाबाद संसार.
वेळ नाही आम्हाला, जायचंय, गाडी आहे आमची.
त्यामुळे टाइम नाही.
गाडी आली.
आता गाडीतून जाताना दाखवते तुम्हाला. वर हा जो तुम्हाला वे दिसतोय ना, तिथून आम्ही मंदिरात दर्शनासाठी लाईन लावली होती.
ते वाहत.
आता परतीचा प्रवास. सोलापूरमध्ये हे एक भव्य असं सिद्धेश्वर मंदिर आहे. इथे येईपर्यंत अंधार पडला. इथे जत्रा भरणार होती, त्यामुळे मंदिर खूप सुंदर सजवलं होतं. इथे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आलो सोलापूर रेल्वे स्टेशन. इथून आमची रात्री 10:30ची ट्रेन होती मुंबईला जाण्यासाठी. दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारीखला सकाळी आम्ही पोहोचलो मुंबईला. आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.